तर नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी एक आपण म्हैस घेऊन आलेलो आहोत. ही बघा म्हैस, कशा क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. तर ही म्हैस आपण विक्री काढलेली आहे आणि ह्याची किंमत, दूध आणि हे किती दिवस घेणार आहे हे आपण सगळं ह्यांना विचारणार आहोत. आणि गाव कोणते काय तर आपण ह्यांना विचारू. तर म्हैस नेमकी अजून किती दिवस घेणार आहे दुधासाठी?
एक महिना.
एक महिना घेणार आहे मित्रांनो. तर तिचं म्हणजे <clears throat> अजून मला एक सांगा अजय, हे बघा मित्रांनो, एक महिना घेणार आहे म्हैस दुधाला. हे पाहू शकता कशी म्हैस आहे, हत्तीसारखी म्हैस आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला इथं हिला चलून हे दाखवतो, कुठला बटा नाही आहे, काय नाही आहे. एक नंबर मसड आहे मित्रांनो. आणि गॅरंटी म्हणलं तर आपण त्यांना गॅरंटी विचारू की काय काय दूध किती देणार आहे, काय होणार आहे. तर मला सांगा की गॅरंटी काय आहे, दूध किती देईल, काय करेल?
10 लिटर दूध.
10 लिटर दूध आहे. म्हणजे तुम्ही तुमच्याकडे किती दिवसांनी?
ते एक एक खाल्लं.
एक एक खाल्लेलं या.
हो.
तर म्हणजे हिचे येतं किती झाले सगळे? आता किती वेळ येता नाही?
तीन. चौथ्या नाही आता.
आता चौथ्या नाही मित्रांनो. 10 लिटरची बांधी या आणि एक महिना टाईम घेणार आहे या. तर मित्रांनो, ही म्हैस आहे बघा पिंपरी बुद्रुक, तालुका परळी, जिल्हा बीड. तर तुम्ही पाहू शकता म्हैस कशी उगा टाईट आहे, मारीत नाही, काही नाही, एकदम गरीब आहे. दूध काढायची परेशानी काही?
काहीच नाही.
काहीच नाही.
म्हणजे बट्टा कुठलाच नाही हिला?
काहीच नाही.
फुल गॅरंटी या दुधाची पण, ह्याची पण.
फुल गॅरंटी.
फुल.
बर, आणि काय करा, हिची किंमत किती आहे?
किंमत 1 लाख सांगतो.
1 लाख रुपये किंमत सांगायला. तर म्हणजे जर आपल्याला जर सौदा जर ठरला, त्याच्यामध्ये काही कमी जास्त होईल का?
कमी जास्त होते ना.
बरं, तर मित्रांनो, 1 लाखामध्ये पण कमी जास्त होतील. फिक्स आकडा म्हणून नाही असा. जर कुणाला जर म्हैस जर पास असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी घेतो, तर कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता आणि तिथं तुम्हाला मी संपूर्ण दाखवतो. मोबाईल हे जरा म्हैस आता. तर काय असते, काय म्हशीचे सड हे थोडे बेंड असतात, काय असते, तर हे पाहू शकता तुम्ही. हिचे सड कसे आहेत, तर नंबर एक सड आहेत मित्रांनो.
चौकडाच आहे.
चौकाडा एकदम. हे पाहू शकता. अजून काय कास म्हणजे एक महिना टाईम आहे हिला. कास तेवढी म्हणजे लावायला लागली म्हणायचं कास मित्रांनो. कुठला बट्टा नाही आहे, काय नाही आहे. म्हैस उगा हातीसारखी म्हैस आहे. त्या बघा, ही अशी म्हैस आहे या. आणि तुम्ही जर बघितलं बघा, पायात फियात म्हणजे पायामध्ये जर कुठंच बेंड नाही आहे. त्या बघा, ही क्वालिटी कशी म्हशीची, जबरदस्त क्वालिटी आहे. तर काय करा, तुमचं गाव, मोबाईल नंबर हे सांगा एकदा.
पोळ पिंपरी, तालुका परळी, जिल्हा बीड.
मोबाईल नंबर सांगा.
9325.
9325.
78.
78.
0193.
0193. तर मित्रांनो, ज्याला म्हैस घ्यायची फक्त तेच कॉन्टॅक्ट करा. बाकी उगा चौकशीसाठी कॉल करतील मित्रांनो, परेशानी होती या, कारण की सारखे फोन लावतात. ज्याला घ्यायची का तेच कॉन्टॅक्ट करा. आणि हे बघा म्हैस अशी या. आणि तुम्ही जर हे व्हिडिओ जर आपल्या यूट्यूबवर बघत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. Balu waghmode नावानं आपलं यूट्यूब चॅनल आहे. आणि फेसबुकवर जर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा विसरू नका मित्रांनो. पाहू शकता हत्तीसारखी म्हैस आहे या. 1 लाख सांगते, सौद्याला बसल्यास कमी जास्त होईल.
बांधा.
लांब लांब.